maharashtra फक्त भारतातच नव्हे तर जागतिक पातळीवरही एक अग्रणी राज्य बनवू हे वाक्य आहे मुख्यमंत्री फडणवीस यांचं. आणि खरोखरच या आश्वासनांची परिपूर्णता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून होत असताना आपल्याला दिसते. davos येथील वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्राने एक महत्त्वपूर्ण आदान प्रदान साधलंय, ज्यामुळे आपल्या राज्याच्या भविष्याची दिशा बदलू शकते. ज्या दावोसमध्ये संपूर्ण जगातील सर्वोत्तम तज्ज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, उद्योगपती आणि नेते एकत्र येतात, या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सक्षम नेतृत्वात महाराष्ट्राने एक महत्त्वाची उपलब्धी मिळवली आहे. महाराष्ट्राने 54 सामंजस्य करारांवर सही केली आहे. या करारामुळे 15.95 लाख रोजगार संधी आता महाराष्ट्रात निर्माण होणार आहेत. म्हणजेच लाखो कुटुंबांना नवी उमेद मिळणार आहे. उद्योग, इन्फ्रास्ट्रक्चर, तंत्रज्ञान आणि इतर क्षेत्रांमध्ये संधी खुल्या होणार आहेत. कल्पना करा की महाराष्ट्रात रोजगाराची अशी लाट येईल की अनेक युवकांना आपलं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळेल. सर्वसाधारणपणे या प्रकारच्या गुंतवणुकीने राज्याच्या विकासास वेग मिळवून रोजगार निर्माण आणि राज्याची आंतरराष्ट्रीय स्तरावरची ओळख मजबूत होईल. हे फक्त आर्थिक दृष्टिकोनातूनच नाही तर राज्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठीही खूप फायदेशीर ठरेल. आज आपण या संपूर्ण विषयाची सखोल माहिती घेणार आहोत. नेमकं ही कोणती गुंतवणूक आहे, ही गुंतवणूक कोणी केली आहे, एकूण किती गुंतवणूक आलेली आहे, ही गुंतवणूक कुठे केली जाणार आहे, एवढंच नाही तर महाराष्ट्रासाठी ही गुंतवणूक किती महत्त्वाची आहे, हे सर्व पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. World Economic Forum म्हणजे काय, तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ही एक सार्वजनिक खाजगी सहकार्याची आंतरराष्ट्रीय संस्था असून या संस्थेचे मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. याची स्थापना 24 जानेवारी 1971 रोजी झाली. या संस्थेचे उद्दिष्ट विश्वास प्रस्थापित करणे, सहकार्य आणि प्रगतीसाठी पुढाकार तयार करणे, जागतिक, क्षेत्रीय आणि औद्योगिक दिशा ठरवणे, त्याचबरोबर जागतिक, आर्थिक आणि सामाजिक आव्हानांवर चर्चा करणे हे आहे. ही संस्था कशी काम करते, तर संस्थेमार्फत सदस्यांच्या आवडीच्या क्षेत्रात संशोधन करतात आणि सदस्यांमधील संवादाचे मार्गदर्शन करतात. प्रत्येक वर्षी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक घेतली जाते आणि ही बैठक सर्वसाधारणपणे जानेवारीमध्ये स्वित्झर्लंड येथील दावोसमधील स्की या शहरात आयोजित केली जाते. आणि या बैठकीत व्यापारी, नेते, राजकारणी, अर्थतज्ञ, सेलिब्रिटी आणि पत्रकार हे सहभागी होत असतात. या वर्षीची वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक 20 जानेवारीपासून स्वित्झर्लंडमधील davos येथे सुरू झालेली आहे. या बैठकीसाठी जगभरातील शिष्टमंडळ उपस्थित आहे आणि या वर्षी भारताकडून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव या नेतृत्व करतायत. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचा देखील समावेश आहे. आणि हे सर्वजण आपापल्या राज्यात जास्तीत जास्त गुंतवणूक कशी येईल त्यासाठी प्रयत्न करतायत. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ब्रिटनचे माजी पंतप्रधान टोनी ब्लेअर यांची भेट घेतली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दरम्यान ही भेट झाली. या दोघांमध्ये ऊर्जा, सार्वजनिक वाहतूक क्षेत्रासंदर्भात चर्चा झाली.
टोनी ब्लेअर यांनी लवकरच भारतात येणार असल्याचं मनोदय यावेळी व्यक्त केलं. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुंडई मोटर्स कार्यकारी उपाध्यक्ष बम किम यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी DP वर्ल्डचे अध्यक्ष सुलतान अहमद बिन सुलायम आणि यांचे भारताचे प्रबंध संचालक CEO Rizwan Somar यांचीही भेट घेतली. महाराष्ट्रात इंडस्ट्रियल पार्क, लॉजिस्टिक इत्यादी क्षेत्रात सहकार्याबाबत यावेळी चर्चा देखील झाली. महाराष्ट्राने वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आकर्षित केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचे हे सामंजस्य करार करून आपले आर्थिक भरणे अधिकच मजबूत केले. या वार्षिक बैठकांच्या पहिल्या दोनच दिवसात महाराष्ट्राला 15.70 लाख कोटी गुंतवणूक मिळाली होती. या गुंतवणुकीच्या करारांपैकी सर्वात मोठ्या गुंतवणुकीचा करार हा रिलायन्स समूहाने केला असून पेट्रोकेमिकल्स, पॉलिस्टर्स, ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक क्षेत्र विकास, रिटेल डेटा सेंटर्स, टेलिकम्युनिकेशन्स, आदरातिथ्य आणि रिअल इस्टेट या क्षेत्रात ते 3,05,000 कोटी इतकी गुंतवणूक करणार आहेत. या एका करारातूनच जवळपास 3 लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानुसार रिलायन्स समूहासोबत 3,05,000 कोटींचा सामंजस्य करार करण्यात आला असून यातील बहुसंख्य गुंतवणूक ही सेवा क्षेत्रात होणार असल्याने सुमारे 3 लाख रोजगार निर्मिती यातून होईल. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात नवभारताच्या निर्मितीत योगदान देणार हा महत्त्वाचा करार आहे. अनंत अंबानी यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं maharashtra 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचं पहिलं राज्य बनवावे हे स्वप्न आहे. त्या दृष्टीनेच आम्ही ही गुंतवणूक करणार आहोत. महाराष्ट्रासाठी दुसरी मोठी गुंतवणूक ही अमेझॉन करणार आहे. ती 71,795 कोटी रुपये इतकी आहे. MMR क्षेत्रात डेटा सेंटर्सच्या माध्यमातून या गुंतवणुकीतून 83,100 इतके रोजगार निर्माण होणार आहेत. पहिल्या 2 दिवसातच ते सामंजस्य करार झाले आहेत. त्यातून राज्याच्या सर्व भागात गुंतवणूक होत असून समतोल विकासाचा उद्देश यातून साध्य होणार आहे. या एकूण करारांपैकी उद्योग विभागाने 11.71 कोटींचे करार केले असून MMRDA 3.44 lakh कोटी तर सिडकोने 55,200 कोटींचे करार केले आहेत. याशिवाय आणि यामध्ये नेमकं कोणत्या कंपनीकडून कोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक केली जाणार आहे ते पाहूयात. तर गडचिरोलीत JSW ग्रुपकडून 3 लाख कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे. त्यामुळे जवळपास 10,000 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे. गडचिरोलीमध्ये स्टील, रिन्युएबल एनर्जी, इन्फ्रा आणि सिमेंट, लिथियम, बॅटरी आणि सोलर संदर्भातील गुंतवणूक केली जाणार आहे. यासोबतच राज्यामध्ये वारे एनर्जी या ग्रीन एनर्जीमधील कंपनीकडून 30,000 कोटी रुपयांची गुंतवणूक सुद्धा महाराष्ट्रासाठी केली जाणार आहे. या माध्यमातून जवळपास 7,500 जणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. यासोबतच टेम्बो या कंपनीची देखील 1,000 कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्याच्यातून 300 जणांना रोजगार मिळणार आहे. संरक्षण क्षेत्रात कल्याणी समूहाकडून देखील 5200 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे, ज्याच्यातून 4000 रोजगार निर्मिती होणार आहे आणि ही गुंतवणूक देखील गडचिरोली भागातच केली जाणार आहे. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडकडून देखील संरक्षण क्षेत्रात 16,500 कोटीची गुंतवणूक केली जाणार आहे. त्यामुळे 2450 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे. ही गुंतवणूक रत्नागिरी भागात केली जाणार आहे. टेम्बो कंपनीकडून सुद्धा 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक संरक्षण क्षेत्रात केली जाणार आहे. त्यामुळे 300 रोजगार निर्मिती होईल आणि ही गुंतवणूक रायगड जिल्ह्यात केली जाणार आहे. बालासोर अलॉय लिमिटेडकडून 17,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. ही गुंतवणूक मेटलसाठी असणार आहे आणि त्यामुळे 3200 लोकांसाठी रोजगार निर्मिती होणार आहे. विराज प्रोफाइल्समध्ये 12,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. त्यामधून 3500 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे आणि ही गुंतवणूक पालघर जिल्ह्यात केली जाणार आहे. JSW समूहातर्फे 3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे, ज्यामुळे 10,000 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे आणि ही गुंतवणूक देखील गडचिरोली जिल्ह्यात केली जाणार आहे. एलमॉन्ट या कंपनीकडून पायाभूत सुविधांसाठी 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. त्यामुळे 5000 जणांना रोजगार निर्मिती मिळणार आहे आणि ही गुंतवणूक पुणे भागात केली जाणार आहे. ब्लॅक स्टोन या कंपनीकडून 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. त्यामुळे 1000 जणांना रोजगार निर्माण होणार आहे आणि ही गुंतवणूक माहिती आणि तंत्रज्ञान या विभागासाठी केली जाणार आहे. आता यातून तुम्हाला एक निदर्शनास आलं असेल की ज्या जास्तीत जास्त कंपन्या आहेत त्या आपल्याच देशातील आहेत, पण या कंपन्या davos इथं जाऊन सामंजस्य करार का करतायत, असं का बरं असेल, त्याचं कारण काय असेल? तर ज्यावेळी davos इथं ही कंपनी एखाद्या सरकारबरोबर करार करते तेव्हा davos इथं गेल्यानंतर जास्तीत जास्त सुविधा त्या कंपनीला कशा मिळतील या दृष्टीने त्या ठिकाणी चर्चा केल्या जातात आणि जर का डायरेक्ट या गोष्टी होत असतील तर कदाचित या कंपन्यांना कमी सोयी सुविधा मिळू शकतात. म्हणूनच या कंपन्या davos इथं जाऊन हा करार करत असतात. davos करारासंबंधित सर्व गोष्टी आपण सविस्तर पाहिल्यात, पण प्रश्न असा उपस्थित होतो की हे सामंजस्य करार फक्त पेपरवरच राहणार की खरोखर महाराष्ट्रामध्ये या सर्व गुंतवणूकदारांकडून या गुंतवणुकी होणार, हा प्रश्न आता सर्वांच्याच मनात आहे आणि साहजिकच असा प्रश्न आपल्या मनात उपस्थित होणं हे संभाव्यच आहे. का बरं, त्याचं कारण काय असेल? तर त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण मागच्या वर्षी देखील आयनॉक्स एअर प्रोडक्शन बरोबर 25,000 कोटींचा सामंजस्य करार झालेला. त्यासोबतच BC Jindal यांच्यासोबत देखील 41,000 कोटी रुपयांचा गुंतवणुकीवर सामंजस्य करारावर सह्या झालेल्या होत्या. तेव्हा देखील मोठा रोजगार निर्माण होणार असं सांगितलं होतं, पण त्या सर्वाचं पुढं काय झालं ते अजून तरी काही समोर आलेलं नाहीये. त्यामुळे हे सामंजस्य करार जे होतात ते प्रत्यक्षात महाराष्ट्रात आणण्यासाठी महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागणार आहेत, कारण असे करार हे प्रत्येक वर्षी होतात पण प्रत्यक्षात ते अंमलात आणले जात नाहीत.
अशा टीका आता होत आहेत. एवढंच नाही तर मागच्या वेळी जेव्हा हे शिष्टमंडळ जे या परिषदेला गेलं होतं तेव्हा त्यांचं जे बिल आहे ते देखील थकलेलं होतं आणि याबद्दलची चर्चा देखील मोठ्या प्रमाणात झाली होती. पण या वर्षीच्या दावोसमधील गुंतवणुकीचे महाराष्ट्रात प्रत्यक्षात प्लांट उभे राहतील अशी अजून तरी आशाच आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.